आणि आता वेळ झाली आपल्या दुसऱ्या Explainerची. आजच्या दुसऱ्या Explainerची सुरुवात शाळेमधल्या नागरिक शास्त्राच्या थोड्या उजळणीनं करूयात. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असं बिरुद मिरवणारा भारत. भारताच्या लोकशाहीचं हे सामर्थ्य त्याच्या चार स्तंभांमुळे टिकून आहे. आपण हे सगळं शाळेत शिकलोय. लोकशाहीचे चार स्तंभ कोणते ते अगोदर पाहूयात. पहिला स्तंभ विधिमंडळ, जे कायदे करण्याचं काम करतं. दुसरा कार्यकारी मंडळ, हा स्तंभ कायद्याच्या अंमलबजावणीचं काम करतो. तिसरी न्यायपालिका, हा स्तंभ कायद्याचं संरक्षण करण्याचं काम करतो आणि संपूर्ण व्यवस्थेचा वॉचडॉग म्हणजेच पहारेकरी म्हणून सुद्धा काम करतो. आणि चौथा स्तंभ म्हणजे अर्थात आम्ही माध्यमं, ज्यांनी निरपेक्ष वार्तांकन करणं अपेक्षित आहे. या सगळ्याची उजळणी करण्याची आज वेळ का आली आहे? याचं कारण म्हणजे सध्या लोकशाहीच्या दोन स्तंभांमध्येच संघर्ष सुरू झाला आहे. विधिमंडळ आणि न्यायपालिका आमने सामने उभे ठाकलेत. यामध्ये नव्यानं ठिणगी पडली आहे ती उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या वक्तव्यानं. काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयानं राज्यपाल आणि राष्ट्रपतींना त्यांच्या कर्तव्याची आठवण करून देत कान टोचले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या या टिप्पणीवर जगदीप धनखड यांनी संताप व्यक्त केलाय. जगदीप धनखड काय म्हणालेत आपण पाहूयात. एवढी परिस्थिती आली नाही की न्यायालयांनी राष्ट्रपतींना निर्देश द्यावेत. संविधानाचा अनुच्छेद एकशे बेचाळीस हा सर्वोच्च न्यायालयाला पूर्ण न्याय करण्यासाठी कोणताही आदेश देण्याचा अधिकार देतं. मात्र या अनुच्छेद एकशे बेचाळीसचा लोकशाहीच्या ताकदीविरोधात एखाद्या अण्वस्त्रासारखा वापर केला जातोय. न्यायाधीशांनी कायदे करणं हे भारतीय लोकशाहीला अपेक्षित नाही. न्यायाधीशांनी विधिमंडळ आणि कार्यपालिकेचं काम करून हुकूमत गाजवणाऱ्या सुपर संसदेसारखं वागू नये असं ते म्हणतात. नुकतंच सर्वोच्च न्यायालयानं देशाच्या राष्ट्रपतींनाही निर्देश दिलेत. हे सगळं काय चाललंय आणि कुठल्या दिशेनं आपण चाललोय असं धनखड म्हणतायत. सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना निर्देश देईल हा दिवस पाहण्यासाठी आपण लोकशाही स्वीकारली नाही. आपल्याकडे असे न्यायाधीश आहेत का जे कायदे करतील, कायदे लागू करण्याची जबाबदारी घेतील किंवा सुपर संसदेसारखं काम करतील आणि ज्यांना जाब विचारणारं कुणीच नाही, कारण देशाचे कायदे त्यांना लागू नाहीत, असं कसं होऊ शकतं? सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपतींना निर्देश देईल असा दिवस पाहावा लागेल याची मी कधीही कल्पना केली नव्हती असं धनखड म्हणतायत. भारतात राष्ट्रपती हे सर्वोच्च पद आहे. राष्ट्रपती संविधानाच्या रक्षणाची शपथ घेतात, तर उपराष्ट्रपती, मंत्री, खासदार आणि न्यायाधीश संविधानाचं पालन करण्याची शपथ घेतात असं धनखड म्हणालेले आहेत. आता उपराष्ट्रपती धनखड इतके उद्विग्न का झालेत तर त्याला कारण ठरलंय सर्वोच्च न्यायालयानं तामिळनाडूमधल्या राज्यपालांविरोधातल्या सुनावणीच्या वेळी दिलेला आदेश. आदेश काय? सर्वोच्च न्यायालयाच्या कुठल्याही आदेशांवरून धनखड यांचा तिळपापड झालाय. पाहूयात तो नेमका आदेश काय.
तामिळनाडूमध्ये द्रमुक सरकार आणि राज्यपाल आर एन रवी यांच्यामध्ये तीव्र संघर्ष आहे. तामिळनाडू विधानसभेनं मंजूर केलेल्या बावीस विधेयकांवर राज्यपालांनी निर्णय न घेता ती प्रलंबित ठेवली. त्यानंतर प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं आणि न्यायमूर्ती जे पी पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्यासमोर ही सुनावणी पार पडली. कुलगुरूंच्या नियुक्तीशी प्रलंबित विधेयकं राज्यपालांनी मंजूर करावीत या संदर्भात तामिळनाडू सरकारनं फेरविचार याचिका दाखल केली होती. यावर सर्वोच्च न्यायालयानं कुलगुरू नियुक्तीसह तामिळनाडूमधली राज्यपालांकडे प्रलंबित असलेली तब्बल दहा विधेयकं मंजूर करून टाकली. तामिळनाडूमध्ये काही विधेयकं तर दोन हजार वीस म्हणजे गेल्या पाच वर्षांपासून राज्यपालांनी रखडवून ठेवली होती आणि अशी विधेयकं प्रलंबित ठेवणं हे कलम दोनशेच्या विरोधात आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या विशेष अधिकारांचा वापर करण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही असं रोखठोक भाष्य करत सर्वोच्च न्यायालयानं तामिळनाडूच्या राज्यपालांना जोरदार फटकारलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे स्वतंत्र भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच राज्यपालांची सही न होता दहा विधेयकं मंजूर झाली आहेत. आता याच प्रकरणातल्या सुनावणीच्या वेळी सर्वोच्च न्यायालयानं राज्यपालांसह राष्ट्रपतींनाही त्यांच्या कर्तव्याची आठवण करून दिली. सर्वोच्च न्यायालय त्या संदर्भात काय म्हणालं? राष्ट्रपतींनी एखाद्या विधेयकावर तीन महिन्यात निर्णय घेणं गरजेचं आहे. राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी ठराविक मुदतीमध्ये निर्णय घेतला नाही तर त्यांच्या निष्क्रियतेची न्यायालय गंभीर दखल घेईल. राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी एखादं विधेयक मंजूर केलं नाही तर त्याची योग्य कारणं राज्य सरकारला कळवणं अपेक्षित आहे. राज्यपाल किंवा राष्ट्रपती विशिष्ट मुदतीत निर्णय घेत नसतील तर सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकार किंवा केंद्र सरकार हे याचिका दाखल करू शकतात. आणि एखादं विधेयक अत्यंत संवेदनशील असेल तर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस नुसार राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाशी सुद्धा सल्लामसलत करू शकतात असं सर्वोच्च न्यायालय म्हणाले. सर्वोच्च न्यायालय फक्त एवढ्यावरच थांबलं नाही तर तुम्ही निर्णय घेणार नसाल तर आम्ही निर्णय घेऊन फैसला करून टाकू असा एक प्रकारे इशारा सुप्रीम कोर्टानं दिला. आणि हाच इशारा किंवा हीच भूमिका धनखड यांना मुळीच रुचली नाही. राज्यसभेतल्या प्रशिक्षणार्थींसमोर बोलताना उपराष्ट्रपतींनी ही सगळी खदखद व्यक्त केली. आता हा संघर्षाचा मुद्दा आहे तो सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार काय आणि राष्ट्रपतींचे अधिकार काय. विधेयकाबाबत बोलायचं झालं तर भारताच्या राष्ट्रपतींना काही वेटो पॉवर्स अर्थात काही विशेषाधिकार देण्यात आलेले आहेत. ते कोणते आहेत आपण पाहूयात. पहिला आहे तो ॲब्सोल्यूट वेटो पॉवर म्हणजेच पूर्ण वेटो पॉवर. यामध्ये संसदेकडे राष्ट्रपतींकडे पाठवलेलं संसदेनं राष्ट्रपतींकडे पाठवलेलं बिल राष्ट्रपती रोखून ठेवू शकतात. आणि दुसरं म्हणजे पॉकेट वेटो पॉवर. यामध्ये राष्ट्रपती त्यांच्याकडे आलेल्या विधेयकावर कोणताही निर्णय घेत नाहीत आणि अनिश्चित काळासाठी ते तसंच ठेवू शकतात. म्हणजे ते बिल राष्ट्रपती यांच्या पॉकेटमध्ये ठेवतात म्हणून त्याला पॉकेट वेटो असं म्हणतात. आणि एखादं बिल राष्ट्रपतींना संसदेकडे फेरविचारासाठी पाठवायचं असेल तर त्याला सस्पेन्सिव्ह वेटो असं म्हणतात. मात्र राष्ट्रपतींनी एखाद्या बिलावर निर्णय घेण्यासाठी भारतीय संविधानानं कोणतीही मुदत निश्चित केलेली नाही, हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे.
आता या सगळ्या तरतुदी पाहता राष्ट्रपतींनी तीन महिन्यात निर्णय घ्यावा हे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना अजिबात रुचले नाहीत. तर दुसरीकडे आपल्या संविधानानं सुप्रीम कोर्टालाही काही विशेष अधिकार दिलेत. जगदीप धनखड यांनी नाराजी व्यक्त करत एक उल्लेख केला तो म्हणजे अनुच्छेद एकशे बेचाळीसच्या लोकशाहीच्या ताकदीविरोधात एखाद्या अण्वस्त्रासारखा त्याचा वापर केला जातोय. हे अनुच्छेद एकशे बेचाळीस काय आहे आपण ते सुद्धा जाणून घेऊयात. अनुच्छेद एकशे बेचाळीस नुसार सर्वोच्च न्यायालयाला कंप्लीट जस्टिस अर्थात पूर्ण न्याय करण्यासाठी आवश्यक असलेला कोणताही आदेश देण्याचा विशेष अधिकार आहे. या अंतर्गत न्यायालय कोणत्याही प्रकरणामध्ये एखाद्या कायद्याच्या पलीकडे जाऊन आवश्यक वाटेल असा निर्णय घेऊ शकतं. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार एकोणीसमध्ये बाबरी मशीद आणि रामजन्मभूमी प्रकरणात याच अनुच्छेद एकशे बेचाळीसचा वापर केला होता आणि या अनुच्छेदाच्या मदतीनं न्यायालयानं अयोध्येतल्या वादग्रस्त जागेवर मंदिर बांधण्यासाठी आणि ट्रस्ट स्थापन करण्याचा आदेश दिला होता. तामिळनाडूच्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं सरळ एक घाव दोन तुकडे पाडून निर्णय घेऊन टाकलाय. यामुळे यावेळी सगळ्यात जास्त खळबळ उडाली ती राष्ट्रपतींनी तीन महिन्यात निकाल घ्यावा या सर्वोच्च न्यायालयाच्या निरीक्षणामुळे, आदेशामुळे. या निकालामुळे राष्ट्रपतींच्या वेटो पॉवर्सबद्दल गोंधळ निर्माण झाला आणि सर्वोच्च न्यायालयाविरुद्ध केंद्र सरकार अशा संघर्षालाही धार आली आहे. Justice delayed is justice denied, अर्थात न्याय द्यायला उशीर झाला की तो अन्यायच असतो असं म्हटलं जातं. न्यायव्यवस्थेबद्दलची हीच म्हण सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रपतींना शिकवण्याचा या माध्यमातून प्रयत्न केलाय आणि त्यानंतर तुझे अधिकार जास्त की माझे अधिकार जास्त याचा हा झगडा सुरू झालाय. तर या Explainer मध्ये इतकंच.